आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
बदलापुरात सिमेंटची वाहतूक करणाऱ्या ट्रकचा टायर फुटल्याची घटना घडली आहे. यामुळे भर रस्त्यात हा ट्रक अडकून पडला आहे. मुंबईच्या जोगेश्वरीहून सिमेंट घेऊन हा ट्रक बदलापूरला आला होता. Badlapur पूर्वेतील मॅकडॉनल्डच्या चौकात अचानक या ट्रकचा टायर फुटलाय. सुदैवाने ट्रकचा वेग कमी असल्यानं तो जागीच थांबला आणि कुणालाही इजा झाली नाही. यानंतर आता हा ट्रक रस्त्याच्या मध्येच अडकून पडला असून तो हटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.
साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.